तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात सिंचन योजनेत भ्रष्टाचाराचा आरोप. जळगाव जामोद, संग्रामपूर, जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात अनेक वर्षांपासून पाणी आडवा, पाणी जिरवा या योजनेअंतर्गत सिंचन प्रकल्प राबवले जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश भूजल पातळी वाढवून शेतीला पुरेसा पाणीपुरवठा करणे हा आहे. मात्र प्रत्यक्षात या योजनेत गंभीर भ्रष्टाचार होत असल्याचे आरोप समोर आले आहेत. सिमेंट व माती बंधायांच्या निकृष्ट कामामुळे संता. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद सिंचन विभाग, खामगाव व शेगावच्या माध्यमातून सिमेंट आणि माती बंधायांची उभारणी केली जात आहे. मात्र हे बंधारे निकृष्ट दर्जाचे असून ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या मिलीभगतीमुळे गुणवत्तेकडे दुर्लक्ष केले जात आहे. कमकुवत सिमेंट आणि कमी दर्जाचे साहित्य वापरल्याने हे बंधारे लवकरच कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते बंधायांसाठी ज्या ठेकेदारांकडे पूर्वी काम नव्हते त्यांना प्रकल्पाचे कंत्राट देण्यात आले आहे. यामुळे ठेकेदार आणि संबंधित अधिकारी मोठ्या प्रमाणात आर्थिक फायद्याचा गैरफायदा घेत आहेत. सरकारी निधीचा अपव्यय, जनतेच्या पैशाची लूट. या योजनेसाठी सरकारने कोट्यवधी रुपये मंजूर केले असून एका बंधायासाठी जवळपास 3 कोटी रुपये खर्च झाल्याचे दाखवले जात आहे. प्रत्यक्षात या बंधायांचा खर्च जास्तीत जास्त 1.5 कोटीपर्यंत असू शकतो, असा स्थानिकांचा अंदाज आहे. यात लोहा, रेती आणि गिट्टीचा वापर कमी करून गुणवत्तेशी तडजोड केली जात असल्याचा आरोप आहे. कमी सिमेंट आणि निकृष्ट साहित्यामुळे बंधारे फार काळ टिकू शकणार नाही. त्यामुळे या योजनेत मोठ्या प्रमाणावर अपहार झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. पिंपरी खोदरी शिवारातील बंधायांचा दर्जा संशयास्पद. तालुक्यातील पिंपरी कोदरी शिवारात सिमेंट बंधायांचे काम सुरू असून या बंधायांची स्थिती पाहता गुणवत्तेबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाने याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि योजनेत भ्रष्टाचार होऊ नये यासाठी गुणवत्ता विभागाने कठोर पावले उचलावीत, अशी मागणी होत आहे. जर वेळेवर कारवाई झाली नाही तर शासनाचा आणि जनतेचा पैसा वाया जाईल, तसेच शेतकऱ्यांना पाणीटंचाईचा मोठा फटका बसू शकतो.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.